आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये Ajit Pawar गट महायुतीमध्ये ऐंशी जागा लढवण्यावर आग्रही असल्याची माहिती सूत्रांनी दिली. Ajit Pawar गटाची आज mumbai मध्ये महत्त्वाची बैठक होणार आहे. या बैठकीला सर्व आमदार उपस्थित राहणार आहेत. बैठकीमध्ये विधानसभा निवडणुकीचा आढावा घेतला जाणार आहे. जागा वाटपाबाबत महायुतीमध्ये झालेल्या चर्चेच्या पार्श्वभूमीवर Ajit Pawar आमदारांसोबत चर्चा करणार आहेत. आमदारांकडून त्यांच्या मतदारसंघाचा आढावा घेतला जाणार आहे. प्रत्येक मतदारसंघाची परिस्थिती Ajit Pawar जाणून घेणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तर Ajit Pawar गटाला चाळीस जागा मिळतील अशी प्रतिक्रिया संजय राऊतांनी दिली आहे. सविस्तर माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी सीमा आढे यांच्याकडून. सीमा, खरं तर Ajit Pawar आज महत्त्वाची बैठक घेणार आहेत. ऐंशी जागा लढवण्यावर राष्ट्रवादी ठाम असल्याची माहिती मिळते. आजच्या बैठकीत कशा पद्धतीने चर्चा होईल?
नक्कीच Ajit Pawar यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी Ajit Pawar गटाचे सगळे आमदार आज त्यांच्या निवासस्थानी दाखल होणार आहेत आणि Ajit Pawar यांच्या नेतृत्वाखाली विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती सगळ्यात महत्त्वाची बैठक आपल्याला म्हणावी लागेल ती पार पडणार आहे. आपल्याला माहिती आहे की महायुतीमध्ये जागा वाटपासंदर्भातली जी चर्चा आहे ती अंतिम टप्प्यात पोहोचलेली आहे. जवळपास महायुतीचा फॉर्म्युला जो आहे तो ठरलेला आहे. Ajit Pawar पक्षातले जे वरिष्ठ नेते आहेत किंवा पक्ष, संपूर्ण पक्ष हा ऐंशी जागा लढवण्यावरती ठाम आहेत आणि या मुद्द्यावरती आज Ajit Pawar आपल्या आमदारांसोबत चर्चा करणार आहेत. कारण विधानसभा मतदारसंघाचा आढावा Ajit Pawar यांना घ्यायचा आहे, त्याचसोबत संभाव्य उमेदवारांची यादी सुद्धा त्यांना तयार करायची आहे. जे विद्यमान आमदार आहेत त्यांच्या मतदारसंघामध्ये कशा पद्धतीनं तयारी सुरू आहे, कोणकोणती कामं केली गेली आहेत, कोणकोणती कामं ही रखडलेली आहेत, या संदर्भात Ajit Pawar आढावा घेतीलच. आपल्याला माहिती आहे की मागच्या आठवड्यामध्ये महायुती मध्ये जो जागा वाटपाचा जो तिढा होता किंवा त्याच्या संदर्भातली जी चर्चा होती ती चर्चा अंतिम असल्याची.
सीमा, नक्कीच, त्यामुळे आजच्या चर्चेतून नेमकं काय समोर येतं हे पाहावं लागेल. धन्यवाद माहितीसाठी.
Zee चोवीस तास.